सर्वांना स्वाभिमानी जय भीम आणि जय संविधान. भावांनो, काही दिवसापूर्वी आपण काही ढोंगी बाबाचा व्हिडिओ टाकला होता, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, भावांनी आपल्याला खूप सपोर्ट केला. त्या व्हिडिओला तब्बल दीड लाखाहून जास्त व्ह्यूज आलेत. तर भावांनो, त्याच्यातलेच काही आपले थोडेफार बाबा राहिले होते, तर तेच मी तुमच्यासमोर आज घेऊन आलो आहे. तर भावांनो, चला व्हिडिओला जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, पहिल्या नंबरचे बाबा आहे स्नेक बाबा. तर ह्या बाबांचं स्नेक बाबा नाव याच्यामुळे की ह्या बाबांची सारखी जीभ बाहेरच असते. तर तर हे जे बाबा आहेत तर हे फार अंतर्यामी आहेत, यांचा व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
तू तो पावा प्रगटाणी मोरी मा, चार चार जुगडी जोग माया.
तर बघितला भावांनो स्नेक बाबाचा व्हिडिओ. ह्या बाबांची जीभ लांब आहे भरपूर आणि या जीभ दाखवण्यामुळंच तो प्रसिद्धी झाला आहे. आणि त्याला लोकांच्या मनामध्ये अशी शंका की त्याच्या अंगामध्ये महादेव यांचा अवतार येतो. आणि ही घटना आहे सुरतमधली. आणि अशा सुरतमध्ये, गुजरातमध्ये अशी तुम्हाला भरपूर मोठ्या चरममध्ये बाबा बघायला मिळतील. तर भावांनो, असे बाबा जर तुम्हाला आढळले तर त्यांच्याकडून तुम्ही इलाज करून घेशाल का, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भावांनो, आपल्या दोन नंबरचे बाबा आहेत झोका बाबा.
मैं झुकेगा नहीं साला.
झोका खेळतात, अरे म्हणजे पुष्पासारखं नाही हो, झोका खेळतात ते, झोका. तर भावांनो, यांच्या अंगामध्ये दुर्गा, महाकाली, वैष्णवी, आणखीन जेवढ्या पण हिंदू धर्मातील देवी देवतांना असेल यांचा सर्वांचा वास आहे. तर यांचा व्हिडिओ तुम्हाला आता बघावाच लागेल. तर भावांनो, यांचा व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस. तर बघितलाय भावांनो झोका बाबा. तर आतापर्यंत मी फक्त महिलांच्या अंगामध्ये देवी येते असे ऐकलं होतं आणि बघितलं होतं, बट या व्हिडिओनंतर माझी शंका दूर झाली की महिलांच्या नव्हे फक्त तर माणसांच्या अंगामध्ये सुद्धा देवी येऊ शकते, ते पण झोकेवाली, बरोबर ना. तर भावांनो, हे जे हिंदू धर्मामध्ये जे पाखंड करतायत अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे. आणि जेवढे पण माझे हिंदू भाऊ आहेत, तुमच्यासोबत मिळून तुमचं सहकार्य करण्यासाठी मी तयार आहे. आपण सर्व मिळून या अशा जे पाखंड करतात, जे हिंदू धर्मांना बदनाम करण्याचं कार्य करतायत, यांना आपण चोप दिला पाहिजे, बरोबर ना. तर भावांनो, लगेच जाऊया आपण आपल्या तीन नंबरच्या बाबाकडे. तर भावांनो, आपले तीन नंबरचे बाबा आहेत हिल्लू हिलाई लाईट बाबा. आणि हे बाबा आहे गुजरातमधले. यांचं व्यक्तिमत्व असं आहे, जोपर्यंत आपली लाईट म्हणजे पॉवर सप्लाय जोपर्यंत होणार तोपर्यंत यांच्या अंगामध्ये बाबा येणार. तर भावांनो, यांचा व्हिडिओ बघा.
तर बघितला भावांनो हिल्लू हिलाई लाईट बाबाचा व्हिडिओ. अरे आता तरी सुधरा रे बाबा. आणि हे असे महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये व इतर राज्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाखंड करून तुमच्याकडून पैसे लुटण्याचं काम करतील. हे फक्त मी सारखं व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि हे तुम्हाला सुद्धा कळत आहे, तरीही काही आपल्यातले जातील अशा बाबांकडे विलास करण्यासाठी. तर बाबांनो, तुमचं काय व्यक्तिमत्व आहे? तुम्ही अशा बाबाकडे दर्शन घेण्यासाठी जाशाल का? हिल्लू हिलाई टी लाईट बाबा जर तुम्हाला भेटले तर तुम्ही त्यांचा कशा प्रकारे सत्कार करसाल हे मध्ये कमेंटमध्ये सांगा. आणि भावांनो, आता हे जे बाबा आहेत ह्या बाबाला नाव ठेवण्यासाठी माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. तर भावांनो, आता या व्हिडिओवरून एकदम स्पष्ट होते की हिंदू धर्मामध्ये आजही कुठं ना कुठं इतकी अंधश्रद्धा पसरलेली आहे, त्याचा आपण अंदाजा करू शकत नाही. तर भावांनो, सांगण्याचा मुद्दा म्हणजे एक सहा ते सात महिन्याचा मुलगा किंवा मुलगी असेल, लहान बाळ असेल, त्याला तुम्ही गरम पाण्यामध्ये एका महाराजाच्या हाताने आंघोळ घालू देशाल का? उकळतं पाणी, गरम पाणी, तो महाराज तर आहेत बिनलाजा, पण मायबापांना अक्कल पाहिजे की आपला मुलगा अजून सहा महिन्याचा किंवा सात महिन्याचा असेल. तर भावांनो, लहान मुलांची स्किन किती सेन्सिटिव्ह असते आपल्या सर्वांना माहिती आहे, बरोबर ना? तर भावांनो, अशा पाखंडामध्ये पडू नाही. तर भावांनो, आता हा जो व्हिडिओ आहे हा आहे युपीचा युपीचा व्हिडिओ आहे भावांनो. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता, एक लहान एक मुलगा आहे, छोटासा बाळ, तर ते गरम पाण्यामध्ये आंघोळ करते, ते रडतंय किती, आणि ते महाराजाचे कर्म बघा कसे आहेत आणि तो कशा प्रकारे त्या मुलाला पकडतोय, कशा प्रकारे त्याच्यावरती गरम पाणी किंवा ते दूध आहे, दुधासारखं दिसतंय ते टाकतंय, हे बघून घ्या एक वेळेस. तर बघितलं भावांनो, हे छोटंसं बाळ आहे, ते रडतंय, ठीक आहे, पण तरी तो महाराज जो आहे त्याचं काम करण्यामध्ये व्यस्त आहे. तो गरम पाणी अंगावर घेतोय, त्याला एका हाताने पकडतोय, दोन्ही पायाच्या मध्ये पकडतोय. हे असे बिनलाजे महाराज जर मला जर भेटले ना, शपथ सांगतोय, यांना चालायच्या अवस्थेमध्ये मी स्वतः ठेवणार नाही. आणि अशा मायबापांना अक्कल पाहिजे की आपण कशा प्रकारे असे बिनलाजे काम करायला पाहिजे. तर भावांनो, या व्हिडिओवर तुमची काय विचारधारा आहे मला कमेंटमध्ये कळवा आणि लगेच आपल्या दुसऱ्या महाराजकडे आपण वळू.
तर भावांनो, आता श्रावण चालू होणार आहे, चालू झाला असेल, ठीक आहे. तर भावांनो, श्रावणामध्ये काही आपले हिंदू भाऊ बहिणी उपास धरतील, पायामध्ये चप्पल नाही घालणार आणि त्यांचे उपास धरतील. श्रद्धाचं स्थान आहे तुमचं, बिंदास्त करा, नो कमेंट्स त्याच्यावरती, सर्व धर्म समभाव घेऊन चालतो, ठीक आहे. पण आपल्या धर्मावरती जर कोणी घाणेरडी कृत्य करत असेल तर त्याला रोखण्याचं काम आपण केलं पाहिजे. तर भावांनो, आता ही जी मुलगी आहे ही महादेवांची भरपूर मोठी भक्त आहे मला असं वाटतंय, ठीक आहे. तर भावांनो, हिचा व्हिडिओ एक वेळेस तुम्ही बघा.
Sorry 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 sorry.
एक सुनो ना मेरे जी, एक सुनो नाथ जी, दिन भंग रगड़ूंगी तेरी भंग रगड़ू रगड़ू तेरा रगड़ू भंग रगड़ू तेरा ताज करूं पूरा हुक्म तेरा पूरा किवेगा नाथ पिलाऊं किवेगा।
भोलेनाथ ना मेरे दीना भर मैं तेरी दिन भर मैं दूंगी भंग रगड़ू धतूरा रगड़ू धतूरा दूंगी तेरा बजाऊं तुझे पिलाऊं दिया तुझे ना दी।
तर माझा मुद्दा हाच आहे भावांनो की एक प्रसिद्धी मिळवण्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स बनवता छोटे छोटे कपडे घालून, तेही हिंदू धर्मातील देवी देवतांच्या गाण्यावरती बनवता, ठीक आहे. तर त्या प्र प्रमाणे तुम्ही रील्स बनवता त्याप्रमाणे तुमचे वस्त्रसुद्धा असले पाहिजे, ठीक आहे. नो नो कमेंट्स. मला माहिती आहे भारतीय संविधानानं सर्वांना अधिकार दिलेले आहेत, सर्वांना स्वातंत्र्य आहे आपल्या परंपरेने जगण्याचं, सर्वांना आपलं फ्रीडम आहे, ठीक आहे. पण माझा मुद्दा हा आहे की हिंदू धर्मातील जे आपले भाऊ किंवा बहिणी असतील, तुम्ही असे कार्य करू नका की तुमच्या व्हिडिओमुळे व तुमच्या बोलण्यामुळे दुसऱ्याच्या भावना व्यथित होतील. मी याच्यामुळे सांगतोय कारण की माझेसुद्धा हिंदू हिंदू मित्र आहेत, बहिणी आहेत, ठीक आहे. तर भावांनो, आता या जे बाईचा व्हिडिओ होता, तर आता आशिक बनाय व्हिडिओ तो आपण बघितला, ठीक आहे. तर असे कृत्य करायला नाही पाहिजे भावांनो. मी प दोन दिवसा अगोदर एक व्हिडिओ बघितला की फॉरेन्सचे मुली मुलं भारतामध्ये येऊन सनातन धर्म स्वीकारतायत. का बरं? की त्यांना ही परंपरा जी आहे भारतीयमधली, ही संतांची भूमी म्हटल्या जाते, बरोबर ना. संतांच्या भूमीमध्ये जे स्त्रियांचे वस्त्र आहेत ते त्यांना फार आवडतात आणि त्यांनी इथे येऊन भारतामध्ये येऊन सनातन धर्माचा स्वीकार केला आहे आणि ते त्याचप्रमाणे आपले वस्त्रसुद्धा घालत आहेत. आणि आपले इंडियन येड्या भोकाचे वेस्टर्नमध्ये घुसलेत, पार छोटे कपडे घालतील, पार एकदम मॉडेल दाखवतील, बरोबर ना. सनातन संस्कृती विसरून जे हिंदू धर्मामध्ये म्हणतात की नाही सनातन संस्कृती आहे आमची, तर ते दाखवायला पाहिजे, ठीक आहे. संस्कृती लपवता कामा नाही, सर्वांना आपली संस्कृती आहे त्याप्रमाणे आपले कपडेसुद्धा असले पाहिजे. तर भावांनो, तर ह्या व्हिडिओमध्ये माझं फक्त एवढंच व्यक्तिमत्व होतं की सर्वांना फ्रीडम आहे आणि जे हे असे पाखंड करतायत हिंदू धर्मामध्ये की हां आम्ही आमच्या अंगामध्ये देवी येते देवता येते, हे फक्त फ्रॉडच्या नावावरती पैसे लुटण्याचं काम करताय. तर भावांनो, तुमचं काय व्यक्तिमत्व आहे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवत जा. आपल्या कुठल्याही धर्माला व कुठल्याही लोकांना विरोध नाही आहे, सर्व धर्म समभाव घेऊन चालतो, पण जे पाखंड करतायत त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याचं आपण कार्य केलं पाहिजे. तर भावांनो, व्हिडिओ तुम्ही कुठून बघता कमेंट करा.